पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर महानगरपालिकेत आढावा बैठक. माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर या संदर्भात कृती आराखडा तयार करण्याचे दिली सूचना. सोलापूर महानगरपालिका मीटिंग हॉल येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली आज महापालिकेच्या विविध विषयांवर महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीच्या प्रारंभी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्ष श्रीमती रोहिणी तडवळकर यांचा पुस्तक देऊन सत्कार केला. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम आपले सरकार e office R T S dashboard या संदर्भातील सविस्तर सादरीकरण करून माहिती दिली. त्यानंतर माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते महापालिका तक्रार निवारणासाठी ऑनलाईन वेबसाईट, व्हॉट्सॲप चॅटबॉट तसेच एफ ए क्यू बुकलेटचे प्रकाशन करण्यात आले. तसेच अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी घनकचरा व्यवस्थापन विभाग व स्वच्छता मोहिमेअंतर्गत सादरीकरण केले. बैठकीदरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुढील महत्त्वाच्या सूचना दिल्या. सोलापूर शहर तीनशे पासष्ट दिवस स्वच्छ व सुंदर दिसावे यासाठी मुख्य तसेच आतील रस्त्यांची नियमित स्वच्छता करावी. माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर या अनुषंगाने प्रभागनिहाय स्वच्छता मोहीम राबवण्याबाबत आठ दिवसात कृती आराखडा तयार करून सादर करण्याबाबत सूचना दिल्या. शहरातील पाणीपुरवठा योजना आठशे ब्याण्णव कोटी रुपयेची प्रभावी व कार्यक्षम पद्धतीने राबवण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे. शहरातील शौचालयाने दुरुस्ती, नूतनीकरण तसेच नवीन शौचालयांचे बांधकाम याबाबत सविस्तर कृती आराखडा तयार करावा. या बैठकीत विविध विभागांच्या कामकाजाबाबत सविस्तर चर्चा झाली असून नागरिकाभिमुख उपक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर देण्याबाबत सूचना दिल्या.
ॲडव्हान्स टॅक्स भरलं तर पाच टक्के डिस्काउंट.